हे आमचं शेतातलं घर, अगदी हवेशीर. कोल्हापूर कळंब्यापासून अवघ्या चार किलोमीटर अंतरावरचं आमचं मोरबेट फार्म्स. नंदवाळच्या भव्य तलावाशेजारी तसंच भीमाशंकर मंदिराजवळ. ही पहा तलावाजवळील मनोहारी संध्याकाळ. राहण्याची उत्तम सोय, हवं ते जेवण, अल्पोपहार मिळण्याची सोय, आरामदायी बैठक व्यवस्था, मजेदार रानवस्तीचा अनुभव. Pre wed photoshoot, corporate events, साखरपुडा, विवाह, स्वागत समारंभ, डोहाळे कार्यक्रम, वाढदिवस, गेट टुगेदर, किट्टी पार्टी अशा कार्यक्रमांसाठी निसर्गसंपन्न असं ठिकाण. एकदा तरी आवर्जून भेट द्या. मोरबेट फार्म्स, भीमाशंकर मंदिराजवळ, नंदवाळ, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.